बदनापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी ज्योती राठोड यांच्या हस्ते गेवराई बाजार येथे वृक्ष लागवड. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे आज दिनांक 10 जून रोजी ग्रामपंचायत गेवराई बाजार येथे माननीय गट विकास अधिकारी वर्ग 1 ज्योती राठोड यांचे ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने प्रथम यांचे सरपंच मीराबाई देवकर यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. गट विकास अधिकारी ज्योती राठोड यांच्या हस्ते स्मशानभूमीमध्ये वृक्ष लागवड करण्यात आली व विस्तार अधिकारी NV Wankhede साहेब पंचायत यांनी पंतप्रधान आवास योजना घरकुल व इतर राज्य पुरस्कृत घरकुल यांची पाहणी केली. कंपोस्ट खतखड्डा, घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत कामे, वृक्षारोपण इत्यादी कामांना भेट देऊन विविध विकास कामाची पाहणी केली. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी AK Hirekar, घरकुल अभियंता ग्रामीण गृहनिर्माण अभियंता NV Maske, sarpanch Mirabai Devkar, उपसरपंच बाबासाहेब जोशी, सरपंच सुरेश लहाने, सदस्य अंकुश जमधडे, संदीप जोशी, ग्रामपंचायत कर्मचारी इत्यादी नागरिक यावेळी उपस्थित होते.